नमस्कार, Mejwani Apulkichiमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर बघताय ना आज आपण काय बनवले. आपण बनवणार आहोत सॉफ्ट स्टीम चॉकलेट केक आणि तेही ओव्हनचा वापर न करता, बेकिंग न करता आपण steam cake बनवणार आहोत. तर साखर घेतलेली आहे इथे मी, चाळून घेतली आहे साखर, त्यामध्येच 2 कप दूध ॲड केलेलं आहे आणि व्हॅनिला इसेन्स यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर तेल यामध्ये घातलेलं आहे. लिस्ट इंग्रेडियंट्सची तुम्हाला वरती स्क्रीनवर दिसतच असेल. त्यानंतर यामध्ये मी लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळली की आपल्याला यामध्ये कोको पावडर घालायची आहे आणि यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. कोको पावडर, गव्हाचं पीठ, जे काही ड्राय इंग्रेडियंट्स आहेत हे सर्व मी चाळून घेतलेलं आहे आधीच. तर चाळल्याशिवाय घालायचं नाही, चाळूनच घालायचं आहे आपल्याला. गव्हाचं पीठ घातल्यानंतर हलक्या हाताने एकदा हलवून घ्यायचे आणि गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स झालं की यामध्ये डार्क चॉकलेट ॲड करायची. मी ही डार्क चॉकलेट कट करून घेतलेली आहे, बारीक कट केलेली आहे. अर्धी वाटी जवळजवळ घातलेली आहे मी यामध्ये. आवडीनुसार कमी जास्त घालू शकता किंवा स्किप पण करू शकता. त्यानंतर यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. 2 चिमूट मीठ यामध्ये घातलेलं आहे मी. मी मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा आणि त्यानंतर यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे. लक्षात ठेवा, गुठळ्या अजिबात होता कामा नये. इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही मैदा वापरला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, मी अर्धा चमचा सोडा घातलेला आहे, बेकिंग सोडा, आणि 1 चमचा बेकिंग पावडर घातलेले आहे. आता मात्र हलक्या हाताने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता स्टीमर रेडी करायचं आहे. तर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं स्टीमरमध्ये आणि वाट्या घेतलेल्या आहेत मी, वाट्यांना तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर जे आपलं केकचं तयार आहे ते या वाट्यांमध्ये घ्यायचं आहे. वाट्या पूर्णपणे भरायच्या नाही आहेत फुल, आपल्याला अर्ध्या अर्ध्याच भरायच्या आहेत, कारण केक फुगल्यानंतर ह्या वाट्या पूर्ण भरणार आहेत. त्यामुळे मी इथे अर्ध्या अर्ध्या वाट्या भरून घेतलेल्या आहेत. पाणी गरम करायला मी गॅसवरती ठेवलेलं होतं. आता यामध्ये प्लेट ठेवते ही. आपल्याला हा केक स्टीम करायचा आहे, त्यामुळं या पद्धतीने आधीच आपल्याला पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर स्टीमरवरती त्या प्लेटवरती आपल्याला ह्या वाट्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला हा केक जवळजवळ 12 ते 15 मिनटं स्टीम करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी 7 मिनटानंतर हे ओपन केलं आणि त्यानंतर डार्क चॉकलेटचे छोटे छोटे तुकडे केलेले होते तर ते यामध्ये घालते. मी आधीच हे घातले असते तर केकच्या आतमध्ये गेले असते, त्यामुळं मी मध्ये 7 मिनटानंतर हे वरून घालते, जेणेकरून आपला केक रेडी झाल्यानंतर हे वरती आपल्याला छान दिसेल. तर या पद्धतीने ठेवून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून दिलं. आता उरलेलं बॅटर मी मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहे हा केक. तर मायक्रोवेव्ह सेफ जी माझ्याकडे प्लेट होती, डिश होती, त्यामध्येच मी हा उरलेलं केकचं बॅटर घालते आणि 5 मिनटासाठी आपल्याला हा केक मायक्रोवेव्हमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर हा सुद्धा खूप छान झाला होता मायक्रोवेव्हमध्ये. 5 मिनिटानंतर मी हे बंद केला आणि बघू शकता आपला हा केक देखील रेडी झालेला आहे. त्यानंतर आपला steam cake देखील इथे तयार झालेला आहे. टूथपिक घालून किंवा चमचा घालून यामध्ये चेक करू शकता तुम्ही केक शिजला आहे किंवा नाही. 12 ते 13 मिनटं माझ्या या केकला लागले होते. तर वाव, हे बघा किती सॉफ्ट मॉइस्ट केक तयार झाला आहे. ओव्हन नसलं तरी असा परफेक्ट केक तुम्ही देखील बनवू शकता वाफेवरती, म्हणजे स्टीम चॉकलेट केक आपला हा रेडी झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर असाच स्पॉन्जी केक तुम्ही देखील ट्राय करा. परत भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.